जय शिवराय मित्रांनो. खानदेशमधनं आणि थोडेफार आपल्या संभाजीनगरमधनं बऱ्याच शेतकऱ्यांचे फोन येतात की आमच्या रब्बीच्या पाण्याचा प्रश्न अजूनही मिटलेला नाही आहे. भाग संख्या 2%, 10% एवढीच आहे, पण एवढा विश्वास तुम्हाला मी देतो, तुमचा रब्बी हंगामाचा प्रश्न तर सोडा, अति पावसामुळं आपलं पीक नासाडीच्या मार्गावरती जाऊ शकतं मित्रांनो. अशी परिस्थिती तुम्हाला 10 तारखेच्या आतच पाहायला मिळणार आहे. विषय असा आहे की या भागांना परतीच्या पावसाशिवाय विहिरीला पाणी येत नाहीये आणि वारंवार सांगून सुद्धा इथला शेतकरी दम आणि धीर धरत नाहीये. हा पाऊस विनाशकारी आहे, शेतकऱ्यांच्या शेतमालांना त्रासदायक आहे, हे वारंवार तुम्हाला सांगितलंय. खानदेशात येणाऱ्या आठवड्यामध्ये ही परिस्थिती उद्भवणार म्हणजे उद्भवणारच. विहिरींच्या पाण्याचा प्रश्न सोडा, पिकं वाचवण्याच्या तयारीत लागणार.